श्रीविष्णुसहस्त्र नाम श्लोक क्रमांक 3, प्रत्येक नामाचा अर्थ. योगो योगविदान्नेता प्रधान पुरुषेश्वरः नारसिंह वपुः श्रीमान केशवः पुरुषोत्तमः. 18 नंबर योग. जोडणे, इंद्रियांवर विजय मिळवून आत्म्याला परमात्म्याशी जोडणे. मनाबरोबर सर्व ज्ञानेंद्रियांना बाह्य आकर्षण विसरवून आत्म्यात विलीन करणारा असा योग ज्याचे स्वरूप आहे असा तो. तसेच आत्मा परमात्म्याचे ऐक्य ज्याच्याने शक्य होते असा. 19 नंबर योगविदान नेता. योग साधना सिद्धीस नेणारा, अर्थात जे योगाला जाणतात, तो प्राप्त करण्याची इच्छा बाळगतात त्यांना योगविद म्हणतात. अशा योगविंदांचा मार्गदर्शक असा तो. 20 नंबर प्रधान पुरुषेश्वरा. प्रकृती व पुरुष या जगत उत्पत्तीचे कारण असलेल्या कारणावर अलिप्तपणे देखरेख करणारा प्रधान होय. क्षेत्रज्ञ असा जीव हे दोन्ही स्वरूप असणारा. 21 नारसिंह वपुः. नर आणि सिंह यांच्या संयोगाने ज्याचे शरीर बनले असा. 22 श्रीमान. संपत्ती ऐश्वर्य लक्ष्मी ज्याच्याजवळ आहे असा, किंवा श्री म्हणजे लक्ष्मी ही देवता ज्याची अर्धांगिनी आहे असा. 23 केशव. क अर्थात ब्रह्मा, अ विष्णू, ईश रुद्र महादेव हे तिघे ज्याच्या अधीन आहेत असा ब्रह्मस्वरूप किंवा ज्याचा केशसंभार सुंदर आहे असा. 24 पुरुषोत्तमः. पुरुष जीवात्मा यांच्यात उत्तम श्रेष्ठ असणारा परमात्मा म्हणजे पुरुषोत्तम हे ज्याचे स्वरूप आहे असा. 4 नंबरचा श्लोक. सर्वशर्व शिवस्थाणुर्भूतादिर्निधिरव्ययः संभवो भावनो भर्ता प्रभवः प्रभुरीश्वरः. 25 नंबर सर्व. अखिल चराचर सजीव निर्जीव जाणता येणारे अनुभवता येणारे न येणारे असे सगळे जाणणारा त्याचा प्रतिपाळ करणारा विष्णू. 26 शर्व. विष्णू आणि शंकर यांना संबोधणारा शब्द. शर्व म्हणजे प्रलयकाळी नाश करणारा. 27 शिव. शिव हा शब्द शंकर देवतेचे संबोधन करत असला तर त्याचा अर्थ कल्याणकारक, मंगलकारक, समृद्धी असा असल्याने विष्णूचाही तो सूचक आहे. कारण देवता ह्या मंगलकारक, कल्याणकारक असतात. तसेच शंकर आणि विष्णू हे काही वेगळे नव्हेत, त्यांच्यात ऐक्यच आहे. 28 नंबर स्थाणू.
स्थिर अनिश्चल खांबाप्रमाणे सर्व जगताला आधार देणारा हाही शब्द शंकराला उद्देशून येतो. पण शंकर विष्णूच्या ऐक्याने तो विष्णूलाही उद्देशून येतो. 29. भूतादी. सर्व काही जे निर्माण झालेले आहे, प्राणीमात्र, भासमान जगत याच्या उत्पन्नापूर्वी असणारा अर्थात सर्व उत्पत्तीचा कारण असलेला. 30 नंबर. निधिरव्ययः. निधी म्हणजे साठा, अव्यय, कधी न संपणारा. साठा हा केवळ संपत्तीचा नसून सद्गुणांचा, सद्वर्तनाचा, कल्याणकारक भावनेचाही असतो. अर्थात तो सर्व गुण संपन्न आहे आणि त्याच्यातून सर्व उत्पन्न होऊनही तो न संपणारा साठा आहे. 31. संभवः. अर्थात जन्म, उत्पत्ती, क्षय, हानी असे परस्पर विरोधी अर्थ यात आहेत. म्हणजे तो उत्पन्न करून रक्षण करतो व संहारही करतो असा. 32. भावना. सृष्टीकर्ता, सगळ्या गोष्टीचे कारण स्वरूप असलेला विष्णू, कर्त्याला उपभोग्य अशा सर्व वस्तूंची निर्मिती करणारा, तसेच सर्व प्रकारच्या भावना ज्याच्या ठाई असतात असा. 33. भर्ता. संपूर्ण सृष्टीचा नायक, चालक, भरण पोषण करणारा. 34 नंबर प्रभाव. सर्व पंचमहाभूतांचे जो जन्मस्थान आहे असा. 35 प्रभू. सामर्थ्यवान, सर्व घडामोडी सहजतेने घडवणारा, चालक, शास्ता. 36 ईश्वर. संपूर्ण जगतावर सत्ता असलेला स्वामी, ऐश्वर्यसंपन्न असा विष्णू. ओम नमो भगवते वासुदेवाय.